गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या सहाव्या दिवशी ठाण्यात गौरी आणि गणपतींच्या विसर्जनाची परंपरा जपली गेली. परंपरेनुसार यंदा गौरींचं आगमन चौथ्या दिवशी झाल्यानं सहाव्या दिवशी गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे गौराईची पूजा आणि विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडलं. गौराईची पूजा वनस्पती आणि फुलांच्या जुड्या तयार करून पारंपरिक षोडोपचार पद्धतीनं करण्यात आली. महिलांनी गौराईचं पाण्यात विसर्जन केलं, तर गणेश विसर्जनाचा उत्सव ढोल ताशांच्या गजरात पार पडला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. गणपती बाप्पाला साश्रुपूर्ण निरोप देताना भाविकांमध्ये एकता आणि श्रद्धेची भावना दिसून आली. विसर्जन सोहळ्यात तरुणाईसह महिला, मुलं, मुली आणि ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ढोल पथकात महिलांचा सहभाग खास आकर्षण ठरला. फुलांची आकर्षक सजावट आणि पारंपरिक वाद्यांच्या तालात मिरवणूक रंगली. पालिकेनं गणेश विसर्जनासाठी विशेष व्यवस्थांची तयारी केली होती. विसर्जन घाटावर स्वयंसेवी संघटनांनी निर्माल्य व्यवस्थापनासाठी उपाययोजना केल्या होत्या. सुरक्षा व्यवस्था आणि अग्निशमन दलाचं पथक, आरोग्य आणि विद्युत विभाग उशिरापर्यंत कार्यरत होतं.